maharashtra तल्या महायुतीला लोकसभा निकालामध्ये मोठा फटका बसला. मात्र या अपयशाचं खापर वारंवार अजित पवारांवर फोडण्यात येत आहे. आताही संघाशी संबंधित साप्ताहिकानं अजित पवारांवरच निशाणा साधलाय. बघूया.
अजित पवारांसोबत युतीवर भाजप कार्यकर्ते नाराज. अजित पवारांना महायुतीत घेतल्यानं नुकसान. साप्ताहिक विवेकमधून पुन्हा दादांवरच फोडलं खापर. लोकसभा निवडणुकीत भाजपचा maharashtra त जबर फटका बसला. त्यावरून संघाचं मुखपत्र ऑर्गनायझरमधून अजित पवारांवर खापर फोडण्यात आलं होतं. आता संघाशी संबंधित असलेल्या विवेक साप्ताहिकातही दादांवरच निशाणा साधण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवारांमुळेच भाजपचं नुकसान झाल्याचं साप्ताहिक विवेकमध्ये म्हटलंय. लोकसभेतील अपयशाची कारणं सांगताना वा आपापली नाराजी, अस्वस्थता सांगताना जवळपास प्रत्येक कार्यकर्ता आज पहिली सुरुवात करतो ती राष्ट्रवादी काँग्रेससोबत केलेल्या युतीपासून. राष्ट्रवादीला सोबत घेणं भाजपच्या कार्यकर्त्याला आवडलेलं नाही हे स्पष्ट आहे. याची जाणीव भाजप नेत्यांना नाही असं नाहीये. अलीकडे स्वतः देवेंद्र फडणवीस यांनीही एका मुलाखतीत याबाबत भाष्य केलं होतं. शिवसेनेनं पुन्हा युतीत येणं, त्यासाठी शिवसेनेत घडलेला अंतर्गत बंड, एकनाथ शिंदेंचा शपथविधी आदी घटना कार्यकर्त्यांनी स्वीकारल्या. हिंदुत्व हा सामायिक दुवा असल्यानं आणि या युतीला मागील अनेक दशकांचा इतिहास असल्यानं बारीक सारीक कुरबुरी असल्या तरी ही युती नैसर्गिक असल्याचं मतदारांना पटलं होतं. मात्र हीच भावना राष्ट्रवादीसोबत आल्यानंतर अगदी दुसऱ्या टोकाला जाऊ लागली आणि लोकसभेमुळे या नाराजीत आणखी भर पडल्याचं चित्र आहे. अर्थात राजकीय नेत्यांची वा पक्षाची स्वतःची अशी काही गणितं आणि आडाखे असतात. निवडणुकीच्या राजकारणाचं आकलन वेगळं असतं. परंतु जर ही गणितं चुकताना दिसत असतील तर त्याचं काय करायचं हा प्रश्न उपस्थित होतोच. तसंच कार्यकर्त्यांमधील अस्वस्थतेमागे राष्ट्रवादीचा समावेश हे वर करणे मुख्य कारण दिसत असलं तरी तेवढंच एक मुख्य कारण आहे असं मुळीच नाही, ते केवळ हिमनगाचं टोक आहे.
ऑर्गनायझरमधून असली होती. आता ऑर्गनायझर आणि विवेक याच्या पाठीमागं कोणती विचारधारा आहे तिचा शोध घ्यावा लागेल. ते ज्या अर्थी म्हणतात याचा अर्थ त्यांच्या विचाराचे जे घटक आहेत त्यांच्यात अस्वस्थता आहे असे स्पष्ट होते, यापेक्षा वेगळं काही नाही.
लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपमधले संबंध दुरावल्याचं चित्र स्पष्टपणे दिसतंय. सरसंघचालक मोहन भागवतांनीही लोकसभेच्या निकालानंतर भाजपचे कान टोचले होते. त्यानंतर आता संघाशी संबंधित साप्ताहिकानेही भाजपच्या सुमार कामगिरीचं विश्लेषण करताना पक्षावर बोचरी टीका केली आहे.
विवेक साप्ताहिक आमच्या संघाचं भाजपला मार्गदर्शन, दिशादर्शक असं साप्ताहिक आहे. त्यांच्या काही कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं, पक्षांच्या दृष्टीनं काही सूचना असतील तर निश्चितच त्या स्वागतार्ह मानून आणखी ताकदीनं या ठिकाणी भाजपचा कार्यकर्ता म्हणून आम्ही काम करू.
तर कोण काय बोलतं त्याविषयी बोलण्यास बांधील नाही, अशी प्रतिक्रिया अजित पवारांनी दिली आहे.
आमच्यावर काही कुणी काही बोललेलं असेल तर त्याला उत्तर द्यायला मी काही बांधील नाही. मी विकासाचं बोलणारा आणि गरिबी maharashtra तनं दूर व्हावी ह्याकरता आम्ही ह्यावेळेसचा अर्थसंकल्प सादर केला.
भाजपच्या maharashtra तील सुमार कामगिरीचं विश्लेषण करताना अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसबरोबरच्या युतीवरच साप्ताहिक विवेकमधून खापर फोडण्यात आलंय. अजित पवारांसोबतच्या युतीवर भाजपला संघाशी संबंधित साप्ताहिक विवेकनंही आता आरसा दाखवलाय आणि भाजपला तिखट प्रश्नही विचारलेत. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.